शिरोळ इथल्या सहकार महर्षी डॉ. आप्पासाहेब उर्फ सा. रे. पाटील यांच्या नावानं दिला जाणारा समाजभूषण पुरस्कार जलतज्ञ डॉ. राजेंद्रसिंह राणा तसेच ग्रामविकास क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देणारे भास्करराव पेरे पाटील यांना समाजकार्य पुरस्कार, तर राष्ट्रीय स्तरावर कुस्ती क्षेत्रात यशस्वी कामगिरी बजावलेली शिरोळची कन्या अमृता पुजारी हिला युवा प्रेरणा पुरस्कार दिला जाणार आहे, अशी माहिती साधनाचे संपादक विनोद शिरसाट यांनी दिली आहे. शिरोळ दत्त कारखाना कार्यस्थळावर पत्रकार बैठकीचं आयोजन केलं होतं. यावेळी दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील उपस्थित होते. पुढे माहिती देताना पुरस्कार निवड समितीचे प्रमुख, साधना साप्ताहिकाचे संपादक विनोद शिरसाट यांनी शिरोळ तालुक्यातील दत्त उद्योग समूहाचे शिल्पकार, सहकार क्षेत्रातील प्रत्येक जडणघडणीत मोलाचं योगदान दिलेले स्वर्गीय सहकार महर्षी डॉ. आप्पासाहेब उर्फ सा. रे. पाटील यांनी आपल्या आयुष्यातील सन 1950 ते 2015 असं 60 वर्षाहून अधिक काळ सहकार सार्वजनिक जीवनात वावरले. महाराष्ट्र विधानसभेचे आमदार आणि श्री दत्त कारखान्याचे चेअरमन म्हणून त्यांनी दीर्घकाळ काम केलं. त्यांच्या जीवनात जयप्रकाश नारायण, साने गुरुजी, SM Joshi, Achyutrao Patwardhan यांच्यासारख्यांचा सहवास लाभला. त्यांनी आयुष्यभर एक ध्येयवाद समोर ठेवून नीतिमूल्यांची जपणूक करत शेवटपर्यंत कार्यरत राहिले. त्यांचे दिनांक 1 एप्रिल 2015 रोजी निधन झालं. त्याच वर्षापासून त्यांच्या नावानं समाजभूषण पुरस्कार दिला जातो. त्यानुसार यंदाचा समाजभूषण पुरस्कार जलतज्ञ डॉ. राजेंद्रसिंह राणा यांना देण्यात येणार आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली. तसेच ग्रामविकास क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या भास्करराव पेरे पाटील यांना समाजकार्य पुरस्कार, तर राष्ट्रीय स्तरावर कुस्ती क्षेत्रात उत्तुंग कामगिरी बजावलेली शिरोळची कन्या अमृता पुजारी हिला स्वर्गीय डॉ. आप्पासाहेब उर्फ सा. रे. पाटील युवा प्रेरणा पुरस्कार दिला जाणार आहे. सदरचा कार्यक्रम दिनांक 1 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता श्री दत्त कारखाना कार्यस्थळावरील कैलासवासी दत्ताजीराव कदम कामगार कल्याण मंडळाच्या मैदानावर आयोजित केला जाणार आहे. या कार्यक्रमात स्वर्गीय सा. रे. पाटील यांच्यावर प्रेम करणारी मंडळी, तालुक्यातील जनता मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलं. यावेळी दत्तचे संचालक शेखर पाटील, दामोदर सुतार, अशोकराव कोळेकर, MV Patil, Mahendra Bage, Dargu Gawade, Prithviraj Yadav यासह पुरस्कार सोहळा समितीचे सदस्य उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.